पुण्यात छठ पूजेचा उत्सव अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. मोशी, चिंचवड, वडगाव शेरी, हडपसर आणि कल्याणीनगर या भागांमध्ये उत्तर भारतीय समाजाकडून उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करून छठीमय्या पूजन करण्यात आलं. हजारो भाविक पारंपरिक वेशात नदी आणि तलाव किनारी जलात उभे राहून जय छठीमय्याच्या जयघोषात सहभागी झाले. या सणात सूर्यदेव आणि छठीमय्या यांच्या पूजनाला विशेष महत्व असतं. पुण्यात स्थायिक उत्तर भारतीय समाजाने घाट सजावट, भव्य आरत्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे या सणाला भक्तिमय वातावरणात रूपांतरित केलं. महानगरपालिका आणि स्वयंसेवी संस्थांनी घाट स्वच्छता, सुरक्षा आणि दिवाबत्तीची उत्तम व्यवस्था केली. काही ठिकाणी महिलांनी समूह आरती करून सूर्यदेवाला नमस्कार अर्पण केला, तर सामाजिक संघटनांनी पिण्याचे पाणी आणि प्रथमोपचार सुविधा पुरवल्या. पुण्यातील छठ पूजेचा हा सोहळा भारतीय संस्कृतीची विविधता आणि एकात्मतेचं सुंदर दर्शन घडवणारा ठरलाय.